लोकप्रिय अभिनेत्रीच्या जुळ्या मुलींची छोट्या पडद्यावर एंट्री, आई आणि मुली एकाच मालिकेत झळकणार. छोट्या पडद्यावर विलन साकारणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्रीच्या मुलींची देखील आता मालिकेत एंट्री होणार आहे. मराठी सिनेसृष्टीत अनेक कलाकारांची मुलं आपल्या आईवडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्राची वाट धरतात. काही आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतात आणि यशस्वी होतात, मात्र काही फ्लॉपचा ठप्पा लागून स्ट्रगल करत राहतात. आता छोट्या पडद्यावरील एका अभिनेत्रीच्या जुळ्या मुली देखील आपल्या आईच्या पावलावर पाऊल ठेवत सिनेसृष्टीत पदार्पण करण्यास सज्ज झाल्या आहेत. ही लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे lagir zal ji मालिकेतील पुष्पा mami म्हणजेच अभिनेत्री vidya sawale होय. सन मराठीवरील एका मालिकेत आई आणि मुली अशा तिघीही एकत्र झळकणार आहेत. मराठी वाहिनी सन मराठी सध्या TRPच्या यादीत आपलं स्थान टिकवून ठेवण्यासाठी निरनिराळ्या विषयांचे कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. सन मराठीवर कॉन्स्टेबल मंजू ही मालिका 18 मार्चपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रात्री 8 वाजता ही मालिका प्रक्षेपित केली जाणार आहे. याच मालिकेत vidya sawale आणि त्यांच्या जुळ्या मुली मम्मीसाहेब आणि सवी कवी या भूमिका साकारणार आहेत. विद्या यांनी एक फोटो शेअर करत याबद्दल माहिती दिली. vidya sawale या सिंगल मदर आहेत. नेहा आणि निकिता या त्यांच्या जुळ्या मुली. यापूर्वी नेहाने कलर्स मराठीच्या सिंधुताई माझी माई या मालिकेत अभिनय केला होता. त्यात तिला छोटीशी भूमिका साकारण्याची संधी मिळाली होती. आता या तिघी नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. नाटकात काम करत असताना विद्या यांनी चित्रपट मालिकांमधून छोट्या मोठ्या भूमिका साकारल्या. पण lagir झालं जी मालिकेतील पुष्पा मामीच्या भूमिकेमुळे त्यांना मोठी प्रसिद्धी मिळाली. त्यानंतरही त्या काही मालिकांमध्ये नकारात्मक भूमिकेत झळकल्या. आता त्यांच्या मुलींना पाहण्यासाठी प्रेक्षकही उत्सुक आहेत. vidya sawale हे नाव घराघरात पोहोचलं ते lagir झालं जी या मालिकेमुळे. ही मालिका बंद झाली आहे, पण या मालिकेतील vidya sawale आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. या मालिकेने vidya sawale यांना एक ओळख मिळवून दिली. मालिकेतील त्यांनी साकारलेली मामीची व्यक्तिरेखा प्रचंड गाजली. मालिका रंगतदार वळणावर असताना अर्ध्यावर विद्या यांनी मालिका सोडून दिली होती. त्यामुळे प्रेक्षकांनाही धक्का बसला होता. mami, जेडी आणि राहुल्या यांनी आजा आणि शीतलपेक्षाही प्रेक्षकांचं जास्त manoranjan केलं होतं. कमी मानधनाच्या कारणामुळे mami आणि जेडी या दोघींनी मालिका सोडली होती. mami म्हणजे vidya sawale मूळच्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शीच्या आहेत. विद्या यांनी मामीची व्यक्तिरेखा इतक्या अचूकतेने रंगवली होती की त्यांच्या भूमिकेचा कित्येकांना राग देखील यायचा, पण तीच त्यांच्या अभिनयाची पावती होती. vidya sawale यांना महाविद्यालयापासून अभिनयाची आवड होती. कॉलेजमध्ये असताना त्यांनी नाटकांमध्ये भूमिका साकारल्या. Superb Plan आणि जुगाड या चित्रपटातून त्यांनी आपली अभिनयाची चुणूक दाखवली. या चित्रपटात त्यांनी सहाय्यक पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारली होती. नाटक, चित्रपट या क्षेत्रात काम करत असताना भूमिका छोटी की मोठी याचा कधी त्यांनी विचार केला नाही. आपल्याला जी भूमिका मिळेल त्यात समरस होऊन न्याय द्यायचा एवढाच त्यांचा प्रयत्न असतो. एखाद्या भूमिकेच्या माध्यमातून समाजाला काही चांगला संदेश देता यावा, त्या अभिनयाची छाप पडावी अशी कलाकारांची इच्छा असते. तशा भूमिकेच्या त्या प्रतीक्षेत आहेत. बार्शीसारख्या एका छोट्या शहरातून येऊन त्यांनी उमटवलेला ठसा महत्त्वपूर्ण आहे. मेहनतीने, प्रयत्नाने शिखर गाठता येतं हे vidya sawale यांनी दाखवून दिलं आहे.
फक्त अभिनयामुळे आज Vidya Sawale प्रेक्षकांच्या लक्षात आहेत.